नमस्कार. All Rounder Gadade sir या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करतो. आपण आज पाहतो की झोप न येणं ही फार मोठी समस्या सध्या काही लोकांना सतावत आहे. त्याचे कारण असे की पूर्वीच्या काळी ची जी लोकं आहेत ते लोकं दिवसभर कष्ट करायचे, त्यांच्या अंग शरीरामधून घाम यायचा, कष्ट करून शरीर थकायचं आणि त्याच्यामुळं त्यांना चांगली झोप यायची. त्या काळात शारीरिक कष्ट होते पण बौद्धिक कष्ट खूप कमी होते. पण आताच्या आधुनिक काळामध्ये आपण पाहतो की शारीरिक कष्ट कमी आणि आधुनिक या जगामुळं बौद्धिक ताण बौद्धिक ताण देणारी कामं, मेंदूला ताण देणारी कामं सध्या प्रत्येक व्यक्तीला काळानुसार करावे लागतात आणि त्याच्यामुळं शरीर थकण्याऐवजी आपला मेंदू थकतो आणि मेंदू थकल्यामुळं आपल्याला झोपेचं जे न येण्याचं कारण आहे ते आपल्याला जाणवतं. म्हणून माझी एक विनंती आहे की आपण कधी झोपावं, कुठल्या दिशेला आपलं पाय असावेत, कुठल्या दिशेला आपलं डोकं असावं. घरामध्ये झोपताना जे बेडमध्ये आरसे असतात ते आरसे झाकून टाकावेत, कारण आपण पाहतो की आपली प्रतिमा आपण फक्त आरशामध्येच पाहतो, दुसरी कुठेही आपण पाहू शकत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जो पारा वापरलेला असतो त्याचं रिफ्लेक्शन आपण पाहतो, ज्या भागावर पडतो तो भाग हा दुखतो आणि त्याच्यामुळं आपल्याला झोप चांगली येत नाही. तर माझी एक विनंती आहे की शक्यतो दुपारी कधी झोपू नये आणि दुपारी जर झोपलं तर आपल्याला झोप येत नाही आहे. तर माझी विनंती अशी असेल की आपण संध्याकाळी साधारणतः दहा ते सकाळी सहा किंवा साडेपाच ही झोप मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचं कारण जर आपण लवकर झोपलो तर बाराच्या अगोदर मिळणारी जी झोप आहे, जर आपल्याला एक तास मिळाली तर आपण दुसऱ्या दिवशी अडीच तासासाठी आपल्याला एनर्जी तयार होते. आणि जर आपण बारानंतर झोपलो आणि एक तासाची झोप आपल्याला एक तासच ची एनर्जी आपल्याला देते. म्हणून एक विनंती आहे की आपण शक्यतो लवकर झोपावं आणि लवकर उठावं. लवकर का उठावं? तर सकाळी सकाळी ओझोन वायू जो आहे तो खाली आलेला असतो, प्रदूषण कमी झालेलं असतं आणि म्हणून आपल्याला सकाळची जी हवा आहे, सकाळचं जे वातावरण आहे ते सकाळचं वातावरण हे शरीराला आरोग्याला चांगलं असतं. पूर्वीचे लोक कष्ट करायचे, संध्याकाळी आठला झोपायचे, पहाटे तीन वाजता उठायचे, तरीही त्यांचं आरोग्य चांगलं राहतं राहत होतं. आणि आपल्या बाबतीत असं का होतं, तर आपण निसर्ग नियमाच्या विरोधात थोडंसं जगत आहोत. ठीक आहे, आधुनिक युगामध्ये काही गोष्टी शक्य नाहीत, परंतु तरीही जास्तीत जास्त निसर्ग नियमाला धरून जगायचा प्रयत्न करावा. आणि आपलं जे शरीर आहे हे शरीर पंचमहाभूत भूतांनी बनलेलं आहे. आग, तेजू तेज, वायू, हवा आणि पाणी. म्हणून पाणीसुद्धा आपण पाहतो की पृथ्वीतलावरती एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि एकोणतीस टक्केच जमीन आहे. म्हणून आपल्या शरीरामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण जर आपण म योग्य ठेवलं तर निश्चित आपलं जे आरोग्य आहे ते चांगलं राहतं. आणि आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनल्यामुळं त्या प्रत्येक पंचमहाभूताचा स्पर्श आपल्या शरीराला झालाच पाहिजे. ऊन असेल, वारा असेल, माती असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो. आणि पूर्वीच्या काळी जे लोक मंदिर बांधलेले आहेत पा आपण पाहतो आज, तर ती सगळी गावापासून दूर डोंगरावरती असायची. आणि म्हणून देवाला जाताना नेहमी मस्जिद असो, मंदिर असो, गुरुद्वार असो, चर्च असो, त्या ठिकाणी आपण विना चप्पल जात होतो किंवा पूर्वीच्या काळाचे लोक जात होती. आणि त्याच्यामुळं त्यांचं जे आरोग्य आहे, ॲक्युप्रेशर जे म्हणतात ते ॲक्युप्रेशर हे व्हायचं आणि त्याच्यामुळं त्यांच्या शरीरातले सगळे अवयवला जे रक्तपुरवठा आहे तो व्हायचा. पायाला खडे टोचल्यामुळे शरीरातल्या सगळी मशीन ही व्यवस्थितपणे चालू राहते. आणि आपल्या शरीरामध्ये आपण पाहतो की कान, हात आणि पाय ह्या तीन अवयवामध्ये आपल्या सगळ्या शरीराचे पॉईंट आपल्याला पाहायला मिळतील. आणि आपण पाहतो की आपल्याला थंडी कधी वाजते, की ज्यावेळेस थंडी वाजते त्यावेळेस आपले कान गार पडलेले असतात, पाय गार पडलेले असतात, हात गार पडलेले असतात. म्हणून आपण कधी पण पाहतो की जर थंडी वाजली तर आपण शेकोटीपाशी गेलो किंवा शेकण्यासाठी गेलो तर पहिले हात आणि पाय उष्णतेच्या जवळ नेतो आणि आपले हात आणि पाय गरम झाले की ॲटोमॅटिक आपल्या शरीरामध्ये हीट तयार होते, म्हणजे थंडी कमी होऊन आपलं शरीर नॉर्मल टेम्परेचरला येतं. तर माझी एक विनंती आहे की आपल्याला आजच्या काळामध्ये झोपेची फार मोठी समस्या आहे, तर संध्याकाळी आल्यानंतर साधारणतः थंड पाण्याने डोळे, हात, पाय धुवून घ्यावेत आणि जेवण झाल्यानंतर एक साधारणतः पाच ते दहा मिनटे बिगर चप्पल चाललं तर अतिशय चांगलं, पण शंभर पावलं तरी कमीत कमी झोपण्या अगोदर माणसाने चालावं. आणि ते जर ते झाल्यानंतर शांत झोप येण्यासाठी फक्त आपल्या पायाला आपण तेल, खोबरेल तेल लावा किंवा मोहरी तेल लावा. ह्या दोन्ही तेलांनी जर आपण मालिश केली आणि जर आपल्याकडं काशाची वाटी असेल त्या वाटीने जर घासलं तर काळपट हे बाहेर पडतं आणि शरीरातले टॉक्झिन जे आहे ते टॉक्झिन बाहेर पडतात. आणि म्हणून जर पाय आपण पायाला तेल लावलं तर पाय थंड पडतात आणि शांतपणे झोप येते मित्रांनो. आणि शक्यतो सकाळी उठल्यानंतर कमीत कमी अर्धा तास का होईना पण आपण शरीरामधून घाम निघण्या इतका व्यायाम निश्चित करावा आणि आपलं आरोग्य त्याच्यामुळं चांगलं राहील. झोप येण्यासाठीचा हा जो उपाय आहे तो सगळ्यांना विनंती आहे की जर आपण केलाच तर निश्चित त्याचा फायदा आपल्याला होईल, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे. आणि पूर्वीच्या काळी जे लोक शंभर वर्ष जगायची त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळी मजबुरी म्हणून गरिबी असल्यामुळं त्या काळामध्ये हुलगा, मटकी, कडधान्य भरपूर पिकायचे आणि हुलग्याचं माडगं किंवा हुलग्याचं घुगऱ्या, हुलग्याचे उसळ हे लोक गरीब असल्यामुळं भरपूर खायचे आणि त्यांना त्याच्या शरीराला कॅल्शियम भरपूर मिळायचं. आणि म्हणून ते लोक जे आज आपण पाहतो की ज्यांचं जुने लोक आहेत ते ऐंशी वर्षे जगले, शंभर वर्ष जगले, ते त्याचं एकमेव कारण आहे मित्रांनो की त्यांनी त्या काळामध्ये गरिबीला तोंड देण्यासाठी जे हुलगे खाल्ले त्याचा परिणाम म्हणून ते आज शंभर वर्ष जगतायत. आपणही ते करावं. आणि जर किडनी स्टोन असेल तर आपण पाहतो की उपाय साधारणतः बऱ्याच जुन्या लोकांच्यामध्ये आहे की मातीच्या भांड्यामध्ये किंवा गाडग्यामध्ये जर आपण हुलगे भिजायला ठेवले आणि ते पाणी जर आपण सकाळी घेतलं तर त्यालासुद्धा मित्रांनो ह्या त्या हुलग्याच्या पाण्याचा किडनी स्टोनसाठी सुद्धा उपयोग केला जातो. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण हुलग्याचा वापर खाण्यामध्ये वाढवावा आणि झोपताना तेल तळव्याला लावावं. निश्चित आपल्याला याच्या आरोग्यासाठी फायदा होईल. आणि आपल्या शरीरामध्ये पृथ्वीतलावरमध्ये पृथ्वीतलामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे त्याच प्रमाणात आपल्या शरीरात जर आपण पाणी घेतलं साधारण दिवसामधून तीन ते चार लिटर कमीत कमी, जास्तीत जास्त सहा सात लिटर जर पाणी घेतलं तर मित्रांनो आपल्या शरीरामधले लघवी वाटे, शरीरातले जे टाकाऊ पदार्थ असतात ते बाहेर राहतात. आणि पाणी भरपूर पिलं तर प्रेशर असल्यामुळं आपल्या किड किडनीमध्ये क्षार जमा होत नाही. आपण पाहतो निसर्गामध्ये वाहत असलेलं पाणी आणि थांबलेलं पाणी, थांबलेलं पाणी किती जरी शुद्ध असलं तरी ते गढूळ दिसतं आणि वाहतं पाणी हे किती जरी गढूळ असलं तरी ते चांगलं दिसतं आणि त्याच्यामुळं वाहत्या पाण्यामध्ये आपण पाहतो की कधीही गाळ राहत नाही. थांबलेल्या पाण्यामध्ये निश्चित गाळ साचत जातो. हाच निसर्गाचा नियम आपण अंमलात आणावा आणि आपलं आरोग्य कसं च चांगलं राहील याचा आपण प्रयत्न करावा. सर्वांना विनंती आहे की माझा व्हिडिओ जर आवडलाच तर सर्वांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला उद्देश फक्त जे जुनं ज्ञान आहे ते ज्ञान समाजापर्यंत आणि इथून पुढच्या नवीन पिढीला हे ज्ञान माहिती व्हावं, फक्त हाच उद्देश ह्याच्या पाठीमागचा आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपलं आरोग्य दुसरं कुठेही नाही, ते आपल्याच हातात आहे. धन्यवाद.